तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्याकडे गेले दोन दिवस होते क्रिकेटच्या मॅची. तर क्रिकेटच्या मॅचीच्या दरम्यान आम्ही ठरवलं आज पार्टी करूचा. तर हे बघा, आम्ही पार्टीचा लागणारा सामान बिमान हळूहळू घेऊन बिऊन इलो. हे बघा, आमचो संकेत दाबा कसो लाईटी बिटी घेऊन येता ते हातीतच पेटवून. तर मित्रांनो, बघता बघता ह्यो बघा एका कसो कामाक लावल्याने या 6.5 फुटाचो सुमीत आमचो बघा कसो चिरो आणता कुतमत कुतमत. तो चिरे बिरे लावलो आम्ही. ह्यो बघा आमचो बी येता कसो. ह्यो बघा हळूहळू आमचे हे काय चमचे बिमचे घेऊन तयारीत असत. सगळा सगळा सामान बिमान घेऊन बिऊन इलो आम्ही व्यवस्थित. बघा कसा सुंदर वातावरण आता, हीच मजा असता पार्टी करूची. ह्यो बघा मित्रांनो कसो बघता का कधी मटण गावता आणि कधी आडवी हात लावता असा एका झाला. ह्यो बघा आमचो सुमित हडे काय करता, टोपाक लावता माती. ह्यो बघा कसो लावता माती टोपाक तो, तो बघूया कशी लावता ती माती. ह्यो बघा मित्रांनो, बघा कसो टोपाक लावता माती आमचो सुमित, कारण टोप हाताने काळे नाही तर फटके बसतले बऱ्यापैकी. तर मित्रांनो, झाली तयारी बियारी हळूहळू चालली आहे आमची. हळूहळू आता फोडण्यात घालूची तयारी चालली आहे. बघा सोनू कसो आळस काढता तो. आता काय रे चालला हडे अंधारात, नुसतं त्या पोराक थारच करू नाही त्या मोबाईलाक थार नाही मी पोराक. आमचो सागरदा हडे टमाटे चिरता, हडे हळूहळू भात तयार होता वाटता. ह्यो बघा आमचा खैरेवाडीचा सळसळता रक्त बघा कसा मटण कसा ढवळता तो, व्यवस्थित मसालो लागान त्याचा. तो हळूहळू बघता बघता हडे आमचो भात शिजता. ह्यो बघा कशी वर पेज तरंगता बघा. हडे फोडण्याचा काम चालला आणि हडे ह्यो बघा भात शिजता. याच्यात चायचे पाती टाकलेले आणि भाताक व्यवस्थित स्वाद येऊ म्हणून. तो मित्रांनो, बघता बघता हळूहळू आमची तयारी चालली आहे पार्टीची. बघा हळूहळू एक एक पाहुणे येतात कोण कोण. हडे हडे चालले, चर्चा बिर्चा कसली करतात. ह्यो बघा आमचो कूक आजचो गुरु. ह्या बायगाचा वाटता मोबाईलचा हात करणार नाही वाटता, थर करूचो नाही वाटता, आज खरा नाही वाटता. ह्यो बघा भात बीत शिजता हडे. तो सागरदा भात ढवळता बऱ्यापैकी.
तर मित्रांनो हळूहळू आता फोडणी बिडणी देऊन झालेली. आता वतचा आता मटण टोपात. आमचं सोनं वत्ता मटण. चल बाबा घे ढवळूक घे मटण चल. व आमचो शेफ गुरु ह्याना ढवळ. हडे रे काय चालला ह्यांचा कोणाडक बघ्या. काय रे भैया कार्टे नुसते ऐकणारे नाहीत वाटतं. परत कळ काढतलो वाटतं ह्याची. यांचा आज काय खरा दिसणार नाही वाटतं. हो बघा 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 कसे बघा कसे कुदतात बघा बघा. ह्या बघा काय चालला आता यांचा. ह्या बघा ह्या बघा. ओ हे वाट बघतो थोडी. तर फायनली मित्रांनो आमचं मटण शिजून रेडी झालेला असा. बघा कसा चमचमीत मकमकीत कसा मटण शिजला आता. तो मंडळी पटकन आम्ही घेतलो पत्रावळी वाढू. पत्रावळी वाढूक बुडूक घेतल्याने कांदो बिंदो टमाटो बिमाटो चिरलेलो होतो तसंच घेतल्याने वाढू घेणे. मटण घेऊ. मटण बिटण घेतल्याने बाजूक रसो पण झालो आता तयार. बघा अशा प्रकारे आमचा मटण झालेला असा रेडी. तर घेतल्याने जोक सुरुवात केल्याने. तर मित्रांनो ही जी मजा असा आमच्या रानावनात कोपऱ्यातल्यानी बसान ही जी पार्टी करूची मजा असा ही तुमका बाकी खंय जरी गेलास तरी तुमका भेटायची नाही. ही फक्त आपल्या कोकणातच भेटतली हा. ह्यो बघा ह्यो बघा ह्यो जो तुमका दिसता माणूस याच्यासोबत तुम्ही कोणची स्पर्धा लावा मटण खाण्याची नंबर येतो ह्याचोच. मित्रांनो बघा फायनली मित्रांनो आम्ही घेतलो जेव घोडे. व अशा प्रकारे आमची थाळी बनान तयार होती. जेवण बिवून झाला आमचा तसाच. सो आमचा घेतलो आता आवरूक एक एक गोष्टी. तो मित्रांनो कसं वाटलं तुमका आजचो व्हिडिओ? माझो फर्स्ट ब्लॉग होतो ह्यो. जर तुमका आवडलो असा तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहू.